मोठी बातमी यानंतर बघूया. शिवसेनेतील काही आमदारांची धाकधूक वाढलेली आहे, कारण येत्या नव्या मंत्रिमंडळामध्ये चार नव्या आमदारांची वर्णी लागण्याची शक्यता आहे, तर चार मंत्र्यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. आज वर्षावरती सर्व Shivsena आमदारांची बैठक आहे. दिल्लीला जाण्याआधी ही बैठक महत्त्वाची मानली जाते आहे. त्यामुळे यात आता कुठल्या आमदारांना डच्चू मिळणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल, कारण नव्या चार चेहऱ्यांना संधी यंदाच्या या मंत्रिमंडळामध्ये दिली जाणार आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून घेऊयात. सूरज, आपण बघू शकतो या ठिकाणी आता चार नवीन चेहरे, अर्थातच चार जणांना डच्चू मिळणार. कुणाकुणाची नावं सध्या चर्चेत आहे?
नक्कीच आज दिल्लीमध्ये ही बैठक होणार आहे Mahayuti नेत्यांची. त्याआधी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कायदेशीर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील सर्व आमदारांची बैठक बोलावलेली आहे. त्यामुळे कुठेतरी शिवसेनेतील काही आमदारांची धाकधूक जी आहे ती वाढलेली आहे. आपण जर पाहिलं तर याआधी शिवसेनेतील काही मंत्र्यांची नावं जी होती ती चर्चेत होती. Mahayuti वर Mahayuti मध्ये जाऊन काही त्यांनी वक्तव्य केलं होती, काही स्टेटमेंट केलं होती, त्यामुळे Mahayuti मध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडतोय का, यामुळे Mahayuti मध्ये कुठेतरी तणाव निर्माण होतो. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व त्या मंत्र्यांना समज दिली होती. आता अशी माहिती समोर येते की काही आमदारांची जी मंत्री मंत्रिपदाची नवी जी त्यांची आहे त्यांच्या गळ्यात माळ पडणार आहे, नव्या आमदारांना संधी मिळणार आहे, तर काही जुन्या मंत्र्यांना डच्चू मिळणार आहे, अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे. मात्र आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की नेमके ते आमदार कोण असणार आहेत, नेमके ते मंत्री कोण असणार आहेत, त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आहे आणि त्यांना डच्चू मिळणार आहे.
निश्चितच धन्यवाद सूरज दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण बघू शकतोय यावेळेस आता साधारणतः चार आमदारांना डच्चू मिळणार, तर चार नवीन आमदारांची वर्णी यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये लागणार आहे. त्यामुळे शिंदे नेमके कुणाला स्थान देणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.